नमस्कार मित्रांनो, सध्या न्यायालयीन भरती जाहीर झाली असून या भरतीमध्ये 20 गुणांसाठी कॉम्प्युटर नॉलेजवर आधारित प्रश्न विचारले जाणार आहे. इतकेच नाही तर हे प्रश्न इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी मागील विविध स्पर्धा परीक्षेमधून विचारले गेलेले 100 महत्त्वाचे प्रश्न एकत्र केले आहेत. हे प्रश्न जर तुम्ही नीट अभ्यासले तर नक्कीच परीक्षेत तुमचा मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजचा प्रश्न क्रमांक पहिला बघूया आपण. प्रश्न क्रमांक 1, CPU म्हणजे काय? ऑप्शन ए आहे central processing unit, option B आहे computer personal unit, option C आहे central program unit, option D आहे कंट्रोल प्रोसेसिंग युनिट. तर मित्रांनो, आपण जेव्हा ऑप्शन बघतो तर आपल्याला हे सारखे वाटतं, तर याचं ऑप्शन आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. तर हा प्रश्न जवळपास आत्तापर्यंत प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो, कॉमन प्रश्न आहे पण कन्फ्युजिंग आहे, तुम्ही व्यवस्थित लक्षात असू द्या. CPUचं फुल फॉर्म काय आहे? Central processing unit. प्रश्न क्रमांक 2, रॅमचे पूर्ण रूप काय आहे? Option A random access memory, option B read access memory, option C rapid access memory, option D run access memory. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रँडम ॲक्सेस मेमरी. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे मित्रांनो. रॅमचे फुल फॉर्म जे असणार आहे तो आहे रँडम ॲक्सेस मेमरी, ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक आहे 3, मायक्रोसॉफ्ट वर्ड कोणत्या प्रकारचा सॉफ्टवेअर आहे? ऑप्शन ए आहे वेब ब्राउझर, ऑप्शन बी आहे word processing software, option C आहे ऑपरेटिंग सिस्टीम, ऑप्शन डी आहे डाटाबेस सॉफ्टवेअर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर. प्रश्न क्रमांक आहे 4, कॉम्प्युटरमधील हार्ड डिस्कचे काम काय आहे? ऑप्शन ए माहिती संपादित करणे, ऑप्शन बी माहिती संचयित करणे, ऑप्शन सी माहिती रद्द करणे, ऑप्शन डी माहिती दाखवणे. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, माहिती संचयित करणे. प्रश्न क्रमांक आहे 5, इंटरनेटचा पूर्ण रूप काय आहे? Option A internet network, option B international network, option C interconnect network, option D inner network. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, इंटरकनेक्ट नेटवर्क. प्रश्न क्रमांक 6, USB म्हणजे काय? त्याचं थोडक्यात फुल फॉर्म विचारलं आहे. Option A universal serial bus, option B united serial bus, option C universal service bus, option D unified service bus serial bus. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, युनिव्हर्सल सिरियल बस. हा देखील प्रश्न खूप वेळा विचारला गेलेला आहे, त्यामुळे लक्षात असू द्या. USBचं फुल फॉर्म काय आहे? Universal serial bus.
प्रश्न क्रमांक 7, HTML म्हणजे काय? Option A, hypertext markup language. Option B आहे hyper transfer markup language. Option C आहे hypertext machine language. Option D आहे हायपरलिंक टेक्स्ट मेकअप लँग्वेज. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, हायपर टेक्स्ट मेकअप लँग्वेज. हा देखील प्रश्न नेहमी कॉमन आहे, HTMLचा फुल फॉर्म विचारला जातो. प्रश्न क्रमांक आहे 8, कम्प्युटरमध्ये बीट म्हणजे काय? Option A, binary digit. Option B, binary data. Option C, byte digit. Option D, basic digit. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, बायनरी डिजिट. हा देखील कॉमन प्रश्न आहे, नेहमी विचारला जातो. प्रश्न क्रमांक 9, विंडोज OSची निर्मिती कोणत्या कंपनीने केली? Option A, Apple. Option B, Microsoft. Option C, IBM. Option D, Google. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मायक्रोसॉफ्ट. प्रश्न क्रमांक 10, कम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर म्हणजे काय? ऑप्शन ए, हार्डवेअर उपकरणे. ऑप्शन बी, प्रोग्राम आणि डेटा. ऑप्शन सी आहे नेटवर्क. ऑप्शन डी आहे फाईल्स. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रोग्राम आणि डेटा. प्रश्न क्रमांक 11, एक्सेलमध्ये एका कॉलमचे नाव कसे ओळखायचे? ऑप्शन ए, संख्या वापरून. ऑप्शन बी, अक्षर वापरून. ऑप्शन सी, रंग वापरून. ऑप्शन डी, चिन्ह वापरून. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अक्षर वापरून. प्रश्न क्रमांक 12, कंट्रोल सीचा शॉर्टकट काय आहे? Option A, cut. Option B, copy. Option C, paste. Option D, undo. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कॉपी. प्रश्न क्रमांक 13, कंट्रोल व्हीचा शॉर्टकट काय करतो? Option A, cut. Option B, copy. Option C, paste. Option D, save. तर याचं योग्य आन्सर आहे पेस्ट करणे. प्रश्न क्रमांक 14, वेब ब्राउझर म्हणजे काय? ऑप्शन ए, इंटरनेटवर वेब पान पाहण्याचे सॉफ्टवेअर. ऑप्शन बी, प्रोग्रामिंग भाषा. ऑप्शन सी, हार्डवेअर उपकरण. Option D, operating system. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंटरनेटवर वेब पान पाहण्याचं सॉफ्टवेअर. प्रश्न क्रमांक 15, गुगल क्रोम म्हणजे काय आहे? Option A, virus. Option B, web browser. Option C, operating system. Option D, gaming software. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वेब ब्राउझर हा. प्रश्न क्रमांक 16, कम्प्युटरमधील डेटा कसा साठवला जातो? ऑप्शन ए ASCII स्वरूपात, ऑप्शन बी बायनरी स्वरूपात 0 आणि 1मध्ये, ऑप्शन डी डेसिमल स्वरूपात, ऑप्शन डी हेक्सॅडेसिमल स्वरूपात. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी बायनरी स्वरूपात 0 ते 1मध्ये. प्रश्न क्रमांक 17, पॉवर पॉईंटचा वापर काय आहे? Option A video editing, option B सादरीकरण तयार करणे, option C web designing, option D file management. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सादरी तयार करणे म्हणजे प्रेझेंटेशन करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 18, कम्प्युटर व्हायरस म्हणजे काय? ऑप्शन ए हानिकारक सॉफ्टवेअर, ऑप्शन बी हार्डवेअर त्रुटी, option C web browser, option D operating system. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए हानिकारक सॉफ्टवेअर. प्रश्न क्रमांक 19, PDF फाईलचा पूर्ण रूप काय आहे? Option A portable document format, option B private document format, option C personal document format, option D public document format. तर याचं योग्य आन्सर आहे 1 नंबर पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. तर हा नेहमी प्रत्येक प्रश्नामध्ये विचारला जाणारा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 20, ईमेलचा पूर्ण स्वरूप काय आहे? Option A electronic mail, option B electric mail, option C electronic message, option D emailing mail. तर याचे योग्य आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए इलेक्ट्रॉनिक मेल. हा देखील नेहमी विचारला जाणारा कॉमन प्रश्न आहे. क्रमांक 21, कम्प्युटरची फास्ट मेमरी कोणती आहे? Option A RAM, option C cache memory, option C hard disk, option D ROM. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कॅच मेमरी. प्रश्न क्रमांक 22, सर्च इंजिन म्हणजे काय? ऑप्शन ए इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी software, option B web browser, option C operating system, option D hardware. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी सॉफ्टवेअर. प्रश्न क्रमांक 23, HTTP म्हणजे काय? याचा फुल फॉर्म विचारला आहे. Option A hypertext transfer protocol, option B hypertext transmission protocol, option C hyperlink transfer protocol, option D hypertext transport protocol. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. नेहमी प्रश्न विचारला जातो हा देखील HTTPचा फुल फॉर्म. 24, इंटरनेटवर सुरक्षितपणे माहिती पाठवण्यासाठी कोणता प्रोटोकॉल वापरतात? Option A FTP, option B HTTP, option C HTTPS, option D SMTP. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी HTTPS. क्रमांक 25, USB drive म्हणजे काय? Option A, network device, option B, portable storage device, option C, monitor, option D, printer. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पोर्टेबल स्टोरेज डिव्हाइस. प्रश्न क्रमांक 26, गुगल डॉक म्हणजे काय? Option A, online document editor, option B, web browser, option C, hardware उपकरण, ऑप्शन डी, ऑपरेटिंग सिस्टीम. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑनलाईन डॉक्युमेंट एडिटर. क्रमांक 27, कम्प्युटरमध्ये रॉम म्हणजे काय? फुल फॉर्म विचारलं आहे त्याचं. Option A, random only memory, option B, read only memory, option C, run only memory, option D, read option memory. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, रीड ओनली मेमरी. हा देखील 100% विचारला जाणारा प्रश्न आहे नेहमी. क्रमांक 28, कम्प्युटरमध्ये GUI म्हणजे काय? फुल फॉर्म विचारला आहे. Option A, graphical user interface, option B, general user interface, option C, graphic utility interface, option D, general utility interface. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्राफिकल युजर इंटरफेस. नेहमी विचारला जातो हा देखील. प्रश्न क्रमांक 29, ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय? ए, हार्डवेअर व सॉफ्टवेअर नियंत्रण करणारे software, B, internet software, C, programming भाषा, डी, गेमिंग सॉफ्टवेअर. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, हार्डवेअर व सॉफ्टवेअर नियंत्रण करणारे सॉफ्टवेअर. प्रश्न क्रमांक 30, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये एक सेल कसे निवडतात? ऑप्शन ए, कीबोर्डने, ऑप्शन बी, माऊसवर क्लिक करून, ऑप्शन सी, टच स्क्रीन वापरून, ऑप्शन डी, वरील सर्व. त्याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व. म्हणजे मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये सेल निवडण्यासाठी कीबोर्डचा वापर होतो, माऊसवर क्लिक करून देखील सिलेक्ट करता येतो आणि टच स्क्रीन वापरून देखील याला क्लिक करता येतं. त्यामुळे प्रश्न क्रमांक 4चं उत्तर आहे वरील सर्व. क्रमांक 31, PDF file कोणत्या प्रकारची फाईल आहे? Option A, audio file, option B, document file, option C, video file, option D, image file. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, डॉक्युमेंट फाईल. प्रश्न क्रमांक 32, मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये टेक्स्ट कसा फॉर्मॅट करतात? ऑप्शन ए, फॉन्ट स्टाईल व साईज बदलून, ऑप्शन बी, फक्त रंग बदलून, ऑप्शन सी, टेक्स्ट हटवून, ऑप्शन डी, फक्त टेक्स्ट टाकून. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, फॉन्ट स्टाईल व साईज बदलून. प्रश्न क्रमांक 33, कम्प्युटरमध्ये नेटवर्क म्हणजे काय? ऑप्शन ए, अनेक संगणकाचे एकत्र कनेक्शन, ऑप्शन बी, एकच संगणक, ऑप्शन सी, इंटरनेटचा प्रकार, ऑप्शन डी, फक्त वायरलेस कनेक्शन. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अनेक संगणकाचे एकत्र कनेक्शन. क्रमांक 34, गुगल क्रोमचे URL म्हणजे काय? फुल फॉर्म विचारलं आहे. Option 1, user resource locator. Option B, uniform resource locator. Option C, universal resource locator. Option D, unique resource locator. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. महत्त्वाचा प्रश्न आहे, कन्फ्युजिंग. 36, कम्प्युटरमध्ये डाटा बॅकअप म्हणजे काय? ऑप्शन ए, माहिती टाकणे. ऑप्शन बी, माहितीची सुरक्षित कॉपी तयार करणे. ऑप्शन सी, माहिती टाकणे. ऑप्शन डी, माहिती संपादित करणे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, माहितीची सुरक्षित कॉपी तयार करणे. प्रश्न क्रमांक 36, झूम वापराचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? Option A, online video calling. Option B, photo editing. Option C, video playback. Option D, internet browsing. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑनलाईन व्हिडिओ कॉलिंग. 37, वायफाय म्हणजे काय? Option A, wireless internet connection. Option B, wireless file transfer. Option C, wire cable. Option D, web browser. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वायरलेस इंटरनेट कनेक्शन. प्रश्न क्रमांक 38, IP address म्हणजे काय? ऑप्शन ए, संगणकाचा वेब पत्ता. ऑप्शन बी, इंटरनेटवर संगणकाचा ठराविक पत्ता. Option C, net protocol. Option D, web browser. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, इंटरनेटवर संगणकाचा ठराविक पत्ता. 39, कम्प्युटरमध्ये कीबोर्डची भूमिका काय आहे? ऑप्शन ए, माहिती टाकणे म्हणजे इनपुट डिव्हाइस. ऑप्शन बी, माहिती दाखवणे आउटपुट डिव्हाइस. ऑप्शन सी, माहिती साठवणे. ऑप्शन डी, माहिती संपादित करणे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, माहिती टाकणे. प्रश्न क्रमांक 40, मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉईंटमध्ये स्लाईड कशा तयार करतात? ऑप्शन ए, इन्सर्ट न्यू स्लाईडवर क्लिक करून. ऑप्शन बी, फाईलवर न्यू डॉक्युमेंटवर क्लिक करून. ऑप्शन सी, व्ह्यूमध्ये स्लाईड शोवर क्लिक करून. ऑप्शन डी, फॉर्मॅटमध्ये स्लाईड डिझाईन तयार करून. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, इन्सर्टमध्ये न्यू स्लाईडवर क्लिक करून. 41, कम्प्युटरमध्ये डिलीट कीचा उपयोग काय आहे? ऑप्शन ए, माहिती कॉपी करण्यासाठी. ऑप्शन बी, माहिती काढून टाकण्यासाठी. ऑप्शन सी, फाईल सेव्ह करण्यासाठी. ऑप्शन डी, माहिती हलवण्यासाठी. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, माहिती काढून टाकण्यासाठी. क्रमांक 42, गुगल सर्च कसे चालते? ऑप्शन ए, इंटरनेटवर कीवर्डनुसार शोध घेणे. ऑप्शन बी, फक्त वेबसाईट दाखवणे. ऑप्शन सी, फक्त फोटो दाखवणे. ऑप्शन डी, फक्त व्हिडिओ दाखवणे. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंटरनेटवर कीवर्डनुसार शोध घेणे. प्रश्न क्रमांक 42, फ्लॅश ड्राईव्हचे दुसरे नाव काय आहे? Option A, hard disk. Option D, pen disk. Option C, CD. Option D, DVD. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पेन डिस्क.
प्रश्न क्रमांक 44, कम्प्युटरमध्ये कीबोर्ड आणि माऊस कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे? ऑप्शन क्रमांक 1 output device, option B input device, option C storage device, option D processing device. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी इनपुट डिव्हाइस. कीबोर्ड आणि माऊस हे इनपुट डिव्हाइस आहे. खूप वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे. 45, मॉनिटर काय आहे? Option A input device, option B output device, option C storage device, option D processing device. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी आउटपुट डिव्हाइस. प्रश्न क्रमांक 46, मॉडेम म्हणजे काय? ऑप्शन ए इंटरनेट कनेक्शनसाठी hardware device, option B software, option C hard disk, option D printer. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए इंटरनेट कनेक्शनसाठी हार्डवेअर डिव्हाइस. तर याच्यामध्ये सुरुवातीला सिम कार्ड टाकून इंटरनेट वापरलं जायचं, त्याला मोडेम म्हणतात. प्रश्न क्रमांक 47, कम्प्युटरमध्ये बीट आणि बाईट यामध्ये काय फरक आहे? ऑप्शन ए एक बीट म्हणजे 8 बाईट्स, ऑप्शन बी एक बाईट म्हणजे 8 बिट्स, ऑप्शन सी दोन्ही सारखेच आहे, ऑप्शन डी एक बीट म्हणजे 2 बाईट. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए एक बीट म्हणजे 8 बाईट. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप वेळा येऊन गेलेला आहे. क्रमांक 48, कम्प्युटरमध्ये फाईल एक्सप्लोर करण्यासाठी वापरतात. ए फायली शोधण्यासाठी, बी व्यवस्थित करण्यासाठी, बी इंटरनेट सर्फिंगसाठी, ऑप्शन सी फोटो एडिटिंगसाठी, ऑप्शन डी प्रोग्रामिंगसाठी. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए फायली शोधण्यासाठी व व्यवस्थापन करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 49, गुगल ड्राईव्हमध्ये माहिती कशी जतन होते? ऑप्शन ए हार्ड डिस्कवर, ऑप्शन बी क्लाउडमध्ये ऑनलाईन, ऑप्शन सी USB ड्रायव्हरवर, ऑप्शन डी मोबाईलवर. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी क्लाउडमध्ये म्हणजे ऑनलाईन. 50, कम्प्युटरमध्ये अँटीव्हायरस कशासाठी वापरतात? ऑप्शन ए व्हायरसपासून संरक्षणासाठी, ऑप्शन बी फोटो एडिटिंगसाठी, ऑप्शन सी नेटवर्क कनेक्शनसाठी, ऑप्शन डी माहिती शोधण्यासाठी. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए व्हायरसपासून संरक्षणासाठी. तर मित्रांनो, आपलं इथे एकूण 100 प्रश्न आहे, पण व्हिडिओ हा खूप मोठा होतो, त्यासाठी आपण दुसऱ्या पार्टमध्ये 50 प्रश्न घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.